चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. हॉलमार्कचा भाव किती आहे, KDMचा भाव किती आहे आणि 18 कॅरेट सोन्याचा भाव किती आहे. आज सोनं 100 रुपयांनी स्वस्त झाले आहे. आजचा 14 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रॅमसाठी 7,130 रुपये, 5 ग्रॅमसाठी 35,650 रुपये, 8 ग्रॅमसाठी 57,040 रुपये आणि 1 तोळ्यासाठी 71,300 रुपये. आजचा 18 कॅरेटचा भाव आहे सोन्याचा 1 ग्रामसाठी 8,954 रुपये, 5 ग्रॅमसाठी 44,770 रुपये, 8 ग्रॅमसाठी 71,632 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 89,540 रुपये. 20 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रॅमसाठी 9,838 रुपये, 5 ग्रॅमसाठी 49,190 रुपये, 8 ग्रॅमसाठी 78,704 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 98,380 रुपये. 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 10,789 रुपये, 5 ग्रॅमसाठी 53,945 रुपये, 8 ग्रॅमसाठी 86,312 रुपये आणि 10 ग्रामसाठी 1,07,890 रुपये. आणि 999 फाईन gold, ज्याला बोलतात gold बिस्किट, त्या gold बिस्किटचा रेट आहे 1 ग्रामसाठी 11,054 रुपये, 5 ग्रॅमसाठी 55,270 रुपये, 8 ग्रॅमसाठी 88,432 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 1,10,540 रुपये. जर मित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. तुम्हाला वाटतं जर कोणाला हे उपयोगाचा असेल तर त्यासाठी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज सोन्याच्या भावाचे अपडेट येत राहतील. Thank you मित्रांनो.